पेढ्यापेक्षाही मऊ आणि तोंडात टाकताच विरघळणारे असे बेसनाचे लाडू आपण आज बनवूया एकदम अचूक प्रमाणात, तेही एकदम सोप्या पद्धतीत आणि झटकीपट होतात हे बेसनाचे लाडू. खिरा बेसन वापरूनही टाळूला न चिटकणारे बेसन लाडू आज आपण त्याची रेसिपी पाहणार आहोत. असे खूप छान लाडू बनतात. चला तर मग गणपती बाप्पाला ह्या वर्षी हा नैवेद्य नक्की दाखवा. पण एकदम अचूक प्रमाण पाहू. इथं एक वाटी बेसन पीठ, एक वाटी तूप आणि एक वाटी साखर आणि चवीसाठी विलायची पूड इतकं आहे. समप्रमाणात तिन्ही जिन्नस घ्यायचे म्हणजे लाडू अजिबात आपले बिघडत नाही आणि व्यवस्थित छान आता त्याला लाडू बनवूया. चला तर मग आता कढईमध्ये एक वाटी तूप टाकूया. म्हणजे एकदमच टाकायचं कारण त्याला परत आपल्याला तूप अजिबात लागणार नाही. म्हणजे हे एकदम अचूक प्रमाण आहे, तुम्ही करून पहा, नक्कीच तुमचे लाडू एकदम छान होतील. आणि तसं तर बेसन लाडू नक्की ट्राय करा आणि नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब पण करा. चला तर मग आता एका कढईमध्ये आपण एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. माझ्याकडे बेसन पीठ जितकं तितकंच तूप घ्यायचं आहे. म्हणजे एक वाटी बेसन पीठ असेल तर एक वाटी आपल्याला तूप इथे वापरायचं आहे. जवळजवळ असं छान मस्त खमंग भाजून घ्यायचं. जोपर्यंत तुपाला म्हणजे अगदी हे सुटत नाही, पिठाला तूप सुटत नाही तोपर्यंत भाजायचं. हे अगोदर घट्ट दिसतं पण त्यानंतर एकदम असं पातळ त्याचे ग्रेव्ही टाईप त्याचं होतं. एकदम गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची आहे आपल्याला आणि त्यानंतर म्हणजे भाजायचं आहे पीठ. एक 15 ते 20 मिनिट व्यवस्थित पीठ भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवर 15 ते 20 मिनिट असं पीठ भाजल्यानंतर आपोआप तूप सुटतं. पाहू शकता किती छान असं हे पीठ झालेलं आहे. आता इथेच आपलं काम संपत नाही तर त्याला अजून आपल्याला छान भाजू द्यायचं.
मेन
मेहनत म्हणजे महत्त्वाचा जो पॉईंट आहे तो हेच आहे की इथं आपल्याला छान त्याला परत व्यवस्थित भाजू द्यायचं आहे. एकदम छान असं दाणेदार भाजलं जातं आणि याला म्हणजे वितळतं परत घट्ट होतं, वितळतं परत घट्ट होतं. थोडंसं गॅस बंद करायचा मध्येच, परत चालू करायचं. ह्याने काय होईल म्हणजे बेसन बरोबर आपलं व्यवस्थित भाजलं जाईल. आता बघा मी गॅस बंद केलेला आहे आणि त्याला असंच ठेवू दिलेलं आहे, म्हणजे ते आतपर्यंत खमंग भाजलं जाईल. आणि परत गॅस आपल्याला चालू करायचा आहे आणि परत भाजायचा आहे. असं केल्याने खूप छान असं बेसनचं पीठ भाजलं जातं. खमंग वास तर इतका छान येतो ना की अख्ख्या घरभरात वास येतो आणि त्याचबरोबर शेजारचेही विचारतील की आज काय बनवलं आहे. इतका घराच्या बाहेरही वास याचा जातो. असं खमंग इथं पीठ आपलं भाजलेलं आहे. आता इथे आपण एक वाटी साखर म्हणजे त्यामध्ये टाकायची आहे. एक वाटीही लागू शकतं आणि दीड वाटीही लागू शकतं असं.
म्हणजे जर एक वाटी बेसन असेल तर एक वाटी तूप आणि एक वाटी साखर. जर जास्त गोड हवा असेल तर 1.5 वाटी साखर ही आपण याच्यामध्ये टाकू शकतो, पण मी इथं एकच वाटी, प्रमाण सेमच आहे. म्हणजे तिन्हीही जे आपण तूप पीठ घेतो ते समानच घ्यायचं. आणि इथं आता छान थोडंसं गार झालेलं आहे, असं हे मस्त पीठ बनलेलं आहे. साखर टाकून त्याला हाताने व्यवस्थित चोळून घेते मी इथं आणि मग याचे छान लाडू बांधू. आता इथं दिसताना असं हे हे दिसत आहे, पण एक जेव्हा आपण लाडू बांधतो ना तेव्हा एकदम छान सॉफ्टी आणि टाळूला न चिकटणारे लाडू बनतात. इथे आता मी लाडू बांधून घेते व्यवस्थित छान हव्या त्या आकारात आणि हवे तेवढे म्हणजे मोठे बारीक असे आपण लाडू बांधू शकतो. इथं खूप छान. आमच्या घरात तर सगळ्यात अगोदर बेसन लाडू हे लागतातच कुठल्याही सणावाराला, म्हणजे जसं गणपती, उन्हाळ्या सुट्टीत आणि दिवाळीत बेसन लाडू हे आमच्या घरी म्हणजे आधी बनतातच बनतात. चला तर मग आजच्या बेसन लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसह भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. पाहू शकता एकदम मऊ असे लाडू तयार आहेत बेसनाचे.